खासदार भेटले, त्यांनी असं म्हटलंय की येणारा काळ आमच्यासाठी फार कठीण आहे, अशा पद्धतीच्या भावना त्या खासदार.
रोक टोक सब झूठ आहे. रोक टोक लिहिणाऱ्यांना मी सांगणार आहे, आता तुमच्या लेखाचं नाव बदला. रोक टोक रोक टोकच्या ऐवजी खटाखट खटाखट त्याच्यावर लिहा आणि जनतेसमोर आम्ही कसं फसवलंय ते सांगा.
राज ठाकरेंनी कालच्या मुलाखतीत राज ठाकरेंनी कालच्या मुलाखतीत असं म्हटलंय की लोकसभेच्या निकालानंतर सगळे जमिनीवरती आलेले आहेत, त्याच्यातून नेमका बोध घेणार का अशा पद्धतीचं त्यांनी.
विधानसभा अध्यक्ष
मला वाटतं त्यांचं संपूर्ण वाक्य ऐकल्यावर मी त्यावर प्रतिक्रिया देईन.
विधानसभा अध्यक्ष हे देखील घटनाबाह्य आहेत.
संजय राऊत असं पण म्हणतायत की देवेंद्र फडणवीस
निपातीपणाने राहायला पाहिजे होतं, मात्र हे घटना
मला असं वाटतं की उबाठा सेनेने आपलं नाव रडकी सेना ठेवावं, कारण ज्या वेळेला त्यांना सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळत नव्हता तेव्हा सर्वोच्च न्यायालयावर त्यांनी शंका उपस्थित केल्या. मग उच्च न्यायालयामध्ये न्याय मिळणार नाही असं वाटल्यामुळे उच्च न्यायालयावर शंका उपस्थित केल्या, मग निवडणूक आयोगावर शंका उपस्थित केल्या, मग ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित केल्या, आता ते त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांवर शंका उपस्थित करतायत. त्यामुळे अशा शंकासुरांनी त्यांचं नाव रडकी सेना असं ठेवावं.
देवेंद्र फडणवीस यांच्यावर पण टीका केली आहे.
शिंदे फडणवीस सरकारला आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत.
देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणाला दखलपात्र आता सध्या राहिलेले नाही अशी टीका केली आहे.
मला असं वाटतं की संजय राऊत यांच्यावर आता कोणी अदखलपात्र गुन्हा करत नाहीयेत. इतके जे महाराष्ट्राच्या राजकारणातले अदखलपात्र विदूषक झाले आहेत त्यांची उंचीच नाही देवेंद्र फडणवीसवर बोलायची. त्यामुळे सूर्यावर थुंकण्याचं काम तुम्ही रोज करा संजय राऊत, तुमच्या तोंडावरच थुंकी उडेल.
शिंदे फडणवीस सरकारला आज दोन वर्ष.
असत्य बोलणारे, भ्रम पसरवणारे आणि त्या भ्रमाच्या फॅक्टरीचे मालक संजय राऊत यांना पिवळी झाली आहे आणि त्यामुळे त्यांना स्वतःला असलेली सवय खोटं बोलण्याची दुसरेही तसेच करत असतील अशा पिवळीतून ते बोलतायत. या ठिकाणी महायुतीचा अर्थसंकल्प त्यांच्या पायाखालची वाळू घसरवणार आहे. महाराष्ट्रातला सामान्य माता भगिनी, युवक, शेतकरी, विद्यार्थी या सगळ्यांना मदत देणार आहे, सुविधा देणार आहे, थेट मदत करणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आपला टिकाव लागणार नाही. म्हणून खोटं बोलण्याच्या स्पर्धेतला नंबर एक चा प्रवक्ता संजय राऊत हे भ्रम पसरवत आहेत.
बांद्रा कुर्ल्यामध्ये यादीचा घोळ झाला असं तुम्ही म्हणताय, पण तुमचा रोख नेमका कुणाकडे आहे?
विधानसभा अध्यक्ष
आम्ही या निवडणुकीमध्ये पाहिलं, ज्या वेळेला मतदान चालू होतं त्या दिवशी सुद्धा एका पक्षाचे प्रमुख असलेले उद्धवजी ठाकरे यांनी मतदान केंद्र, मतदान केंद्रातले अधिकारी आणि मतदान प्रक्रिया ही मतदान चालू असताना सुद्धा त्यावेळेला त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. नंबर एक, केवळ उबाठा सेनेने हस्तक्षेप केला नाही तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा आणि इलेक्शन कमिशनला सुद्धा एका अर्थाने धमक्या देण्याचा प्रयत्न केला की यांची नावं लिहून घ्या, शाखेमध्ये यांची नावं द्या. नंबर तीन, त्याही दिवशी त्यांनी खोटं पसरवण्याचा प्रयत्न केला की यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांचा हात आहे की काय, या पद्धतीचा सुद्धा बिनबुडाचा आरोप केला. त्या उबाठा सेनेच्या या पद्धतीच्या वर्तणुकीचा सखोल अभ्यास केल्यावर निवडणुकीनंतर आम्हाला लक्षात आलंय, विशेषतः मराठी मतदार, विशेषतः हिंदू भागातील मतदार यांच्या मतदार यादीमध्ये खूप गडबड गोंधळ झाला. काहींच्या घरातलं एक नाव दुसरीकडेच फेकलंय, काहींची तर डिलिशन झाली नावं. एका विधानसभेमध्ये तर चाळीस हजार नावं हिंदूंची डिलीट झालेली आहेत, काही ठिकाणी बूथ सरकवले दुसरीकडे. आणि मग मतदान केंद्र, मतदार अधिकारी याच्यावर जो दादागिरी करतो त्याच पक्षाने आमच्या मनात शंका आहे, मतदार यादीतला गोंधळ केलाय आणि त्या आमच्या संशयाची सुई ही उबाठा सेनेकडेच जाते. या विषयातल्या सखोल चौकशीची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत.